नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या आपण व्हिडिओ बघणार आहोत की दुभत्या जनावरांसाठी पौष्टिक मुरघास तयार करण्याची सोपी पद्धत बघणार आहोत. म्हणजेच की आता साधारणपणे आपल्याकडे फक्त पावसाळ्याच्या 3 ते 4 महिन्यात हिरवा चारा मुबलक प्रमाणात उपलब्ध होतो, पण बाकीच्या जे 8 ते 9 महिने आहे यामध्ये हिरव्या चाऱ्याची कमतरता भासते. यासाठी आता अडचणीवर मुरघास व रामबाण उपाय आहे की मुरघास तयार करायला सोपा असतो आणि कमी खर्चही लागतो यामध्ये. तर मुरघास तयार करण्याची सोपी पद्धत आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की मक्याचे पीक पोटरीवर येऊन दाणे दुधाळ असताना कापावी, तर ज्वारी किंवा बाजरीचे पीक फुलऱ्यासह असताना कापावे व कापलेल्या पिकांची कुट्टी यंत्रणेच्या सहाऱ्याने चाऱ्याची कुट्टी खड्यामध्ये भरावी व खड्ड्यामध्ये भरताना सतत दाब देऊन म्हणजेच की हवा शिरू देऊ नये व खड्ड्यात हवा राहिल्यास चारा कुंजण्याचा धोका राहतो व उत्तम मुरघासासाठी कुट्टीवर एक पॉईंट म्हणजेच की 15% गुळाचे पाणी द्या आणि 1% युरिया द्रावण फवारावे. म्हणजेच की मुरघास साठवण व खड्डा बंद करण्याची योग्य पद्धत बघणार आहोत की खड्डा भरल्यानंतर वर 1 ते 2 फूट उंच वैरणीचा ढीग करावा, म्हणजेच की त्यावर गवत किंवा कपड्याचा कडप्प्याचा पेढ्यांचा थर करावा. शेण व चिखलाच्या मिश्रणाचे खड्डा पूर्ण झाकावे. नंतर आवश्यक असल्यास पॉलिथीन व प्लास्टिक पेपर आथरून शक्यतो झाकून घ्यावे. मुरघास तयार होण्यासाठी 40 ते 50 दिवस लागतात. मुरघास वापरायचे व्यवस्थापन आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की खड्ड्याच्या तोंडात छोटे भोग पाडून रोज आवश्यक तेवढाच मुरघास काढावा. म्हणजेच की आता मुरघास काढल्यानंतर वाळलेले गवत घालून तोंड नीट बंद करावे. दुभत्या जनावरांना दररोज 10 ते 15 किलो मुरघास खाऊ घालावा. मुरघास आंबट गोड असल्यामुळे जनावरे तो आवडीने खातात व पावसाळ्यात जादा ओल्या वैरणीचा मुरघास करून तुरटीच्या काळात वापरावा. धन्यवाद.